भारतीय रेल्वे वंदे भारत स्लीपर ट्रेनसह लांब पल्ल्याच्या प्रवासात क्रांती घडवण्यासाठी सज्ज आहे. ही देशातील सर्वात वेगानं विस्तारणाऱ्या रेल्वे नेटवर्कला एक अत्याधुनिक अशी जोड आहे. जागतिक दर्जाच्या हायस्पीड स्लीपर ट्रेनचं स्वप्न यामुळे आता सत्यात उतरलंय, कारण पहिल्या 16 डब्यांच्या वंदे भारत स्लीपर ट्रेन सेटनं 15 जानेवारी 2025 रोजी Research Design and Standard Organisation म्हणजे RDSO द्वारे मुंबई अहमदाबाद विभागात 540 किलोमीटर अंतरासाठी सर्वात कठीण आणि आव्हानात्मक चाचण्या पूर्ण केल्या आहेत. जाणून घेऊयात कशा आहेत या नव्या वंदे भारत स्लीपर ट्रेन आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नईनं गेल्या वर्षी 17 डिसेंबर 2024 ला भारतातील पहिल्या वंदे भारत स्लीपर ट्रेनच्या सेटचं उत्पादन पूर्ण केलं. पंधरवड्याच्या आतच ही ट्रेन कोटा विभागात आणली गेली. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सलग 3 दिवस 30 ते 40 किलोमीटरच्या कमी अंतरासाठी या ट्रेनची यशस्वीपणे चाचणी घेण्यात आली. यावेळी प्रति तास 180 किलोमीटर वेगानं आरामदायी प्रवासाचा अनुभव घेणं शक्य आहे हे सिद्ध झालं. आराम, वेग आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित करून वंदे भारत स्लीपर ट्रेन येत्या काही दिवसांमध्येच जनतेच्या लांब पल्ल्याच्या रात्रीच्या प्रवासाला नव्यानं परिभाषित करण्यासाठी सज्ज झाले आहेत. भारतातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन कार्यान्वित करण्यापूर्वी संशोधन, डिझाईन आणि मानक संघटना म्हणजेच RDSO चाचण्यांचं विश्लेषण करेल आणि अंतिम प्रमाणपत्र जारी करेल. रेल्वे सुरक्षा आयुक्त ट्रेनच्या कमाल वेगाचं मूल्यांकन करतील. यासह आणखी 9 वंदे भारत स्लीपर ट्रेन सेटचं उत्पादन करण्यात येणार आहे. ते नेमकं कसं ते पाहूयात. या प्रोटोटाईपच्या यशस्वी चाचणीनंतर आणखी 9 वंदे भारत स्लीपर ट्रेन सेटचं उत्पादन एप्रिल ते डिसेंबर 2025 दरम्यान नियोजित करण्यात आलंय. या महत्वाकांक्षी प्रकल्पाला गती आणि बळ देण्यासाठी भारतीय रेल्वेनं 17 डिसेंबर 2024 रोजी 24 कारच्या वंदे भारत स्लीपर ट्रेन सेटच्या 50 रेकसाठी ऑर्डर दिली आहे. ही ऑर्डर 2 आघाडीच्या भारतीय उत्पादकांना देण्यात आली आहे, जी 2 वर्षांच्या कालावधीमध्ये त्यांना रेक्स तयार करावे लागणार आहेत. मेसर्स मेघा यांना 33 रेकसाठी तर अल्स्टोम यांना 17 रेकसाठी ही ऑर्डर देण्यात आली आहे. भविष्यात 2026-27 मध्ये 24 डब्यांच्या वंदे भारत स्लीपर ट्रेन सेटचं पूर्ण प्रमाणात उत्पादन सुरू होईल, ज्यामुळे भारतीय रेल्वे तंत्रज्ञानामध्ये भारताची आत्मनिर्भरता आणखी मजबूत होईल. आता पुढचा मुद्दा बघूयात, वेग आणि लक्झरीसह रेल्वे प्रवासाचा नवा अध्याय.
या वंदे भारत स्लीपर ट्रेनच्या गाड्या स्वयंचलित दरवाजे, अति आरामदायी बर्थ, ऑनबोर्ड वायफाय आणि विमानासारखे डिझाईन या वैशिष्ट्यांसह डिझाईन करण्यात आल्यात. देशभरातील मध्यम आणि कमी अंतरावर धावणाऱ्या 136 वंदे भारत गाड्यांद्वारे भारतातील प्रवासी आधीच आरामशीर आणि जागतिक दर्जाच्या प्रवासाचा अनुभव घेत आहेत. अशा वेळी या वंदे भारत स्लीपर प्रवाशांना जागतिक दर्जाच्या सुविधा आणि प्रगत सुरक्षा वैशिष्ट्यांसह सुसज्ज, शांत आणि अधिक आरामदायी प्रवास अनुभव देतील. मेक इन इंडिया या उपक्रमाअंतर्गत डिझाईन आणि बांधणी करण्यात आलेली ही ट्रेन भारताच्या अभियांत्रिकी आणि उत्कृष्टतेचं आणि रेल्वे प्रवासात परिवर्तन घडवण्याची वचनबद्धता दर्शवणारं आहेत. आता शेवटचा मुद्दा बघूयात की या ट्रेनची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत. ट्रेनचे 16 डबे हे 3 वर्गांमध्ये विभागले गेलेले आहेत, AC first class, AC 2 tier आणि AC 3 tier. या ट्रेनची एकूण क्षमता 1128 प्रवासी इतकी आहे. या ट्रेनमध्ये क्रॅश बफर, डिफॉर्मेशन ट्यूब आणि फायर बॅरियर वॉल आहेत. या ट्रेनमध्ये स्वयंचलित दरवाजे, उशी असलेले बर्थ आणि ऑनबोर्ड वायफाय देखील असणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास हा अधिक आरामदायी आणि सुरक्षित असणार आहे. हा संपूर्ण विषय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.